Madhya Pradesh च्या उज्जैन इथल्या प्रसिद्ध महाकाल मंदिराबाहेर दोन गटात फ्रीस्टाईल हाणामारी बघायला मिळाली. फुल आणि प्रसाद वाटपावरून दोन गटात तुफान राडा झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की एका युवकानं महिलांना देखील अमानुष मारहाण केली आहे. महिलांचे केस ओढत हा युवक मारहाण करत असल्याचं या दृश्यांमध्ये बघायला मिळतंय. शिवाय यावेळी दोन्ही बाजूंकडून एकमेकांना मिळेल त्या वस्तूंनी मारहाण करण्यात आली. चप्पल, बुटांचा मारा आणि दगडफेकीमुळे हा वाद चांगलाच पेटला होता. जवळपास अर्ध्या तासाहून अधिक काळ हा वाद सुरू होता. मात्र हा वाद सोडवण्यासाठी उपस्थितांपैकी कुणी देखील पुढे सरसावलं नाही. या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. तसंच घटनास्थळापासून अवघ्या 50 मीटर अंतरावर पोलीस स्टेशन असूनही बराच काळ पोलीस सुद्धा तिथे पोहोचले नव्हते. तर या ठिकाणी अशा प्रकारे फूल प्रसाद विक्री आणि चप्पल बूट ठेवण्याबाबत विक्रेत्यांमध्ये मोठी स्पर्धा असते. प्रत्येक दुकानदार इथे येणाऱ्या भाविकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असतो आणि यातूनच अनेकदा दुकानदारांमध्ये वाद होण्याचे प्रकार या आधी देखील महाकाल मंदिराबाहेर घडले आहेत. तर आपण बघितलं फ्री स्टाईल हाणामारी महाकाल मंदिराच्या बाहेर बघायला मिळाली. दोन्ही बाजूंकडून चप्पल आणि बुटांनी या ठिकाणी मारहाण करण्यात आलेली आहे. तर वाद सोडवण्यासाठी काही अंतरावरती खरं तर पोलीस स्टेशन या ठिकाणी आहे, मात्र पोलीस देखील वेळेत या ठिकाणी आले नव्हते. तर मिळालेल्या माहितीनुसार अनेक वेळा या ठिकाणी अशा प्रकारची हाणामारी झालेली आहे.
WWE चल रही है.
तर या हाणामारीमध्ये महिलांना देखील, महिलांचाही विचार न करता महिलांना देखील केस पकडून या युवकानं मारहाण केलेली आहे. तर दीपक कापुरे माझे सहकारी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. दीपक, अतिशय धक्कादायक असा हा प्रकार आहे. खरं तर धार्मिक स्थळाबाहेर असं घडणं म्हणजे निश्चितच शॉकिंग असं आहे. काय नेमका हा सगळा प्रकार?
स्वाती, उज्जैनचं प्रसिद्ध असं हे महाकाली मंदिर आहे, महाकाल मंदिर आहे.
हम्म
या ठिकाणी फूल आणि प्रसाद वाटपासाठी मंदिराबाहेर बरीचशी दुकानं आहेत. तर या दुकानांमध्ये जे भाविक येतात त्यांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा या फुल विक्रेत्यांचा प्रयत्न असतो आणि या भाविकांना आकर्षित करण्याच्या वादातून या दोन गटात हाणामारी झाल्याचं समजतंय.
हम्म हम्म हम्म
या ठिकाणी विशेष बाब म्हणजे ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी 50 मीटर अंतरावर पोलीस स्टेशन होतं, तरीही तिथे पोलीस पोहोचले नाहीत किंवा बघ्यांपैकी कुणीही हा वाद सोडवण्यासाठी पुढे आले नाही, ही खेदाची बाब म्हणावी लागेल.
बरोबर. नक्कीच.
स्वाती.
तर पोलीस प्रशासनाने खरं तर याची दखल घेणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे आता पोलीस प्रशासनाच्या कारवाईवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे, त्याबद्दल काय बोलाल?
स्वाती, अशा घटना रोखण्यासाठी याआधीही बरेच प्रकार इथे घडलेले आहेत, पण असे प्रकार रोखण्यासाठी पोलीस आणि प्रशासन असमर्थ ठरल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच. तर पोलीस प्रशासन असमर्थ ठरत असल्याचं बघायला मिळतंय की त्यामुळे किमान आता ही बातमी गेल्यानंतर तरी पोलिसांना जाग येईल आणि भविष्यात असे प्रकार होणार नाही यासाठी इथलं पोलीस प्रशासन काळजी घेईल अशी आशा करूयात. धन्यवाद दीपक या माहितीसाठी.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.